काम का करत नाही असं विचारल्याचा राग आल्यानं मुलानंच आपल्या वडिलांची निर्घृण हत्या केल्याचा संतापजनक प्रकार धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या खरगाव या ठिकाणाहून समोर आलाय. खरगाव या ठिकाणी राहणारे बापू कुवर हे नेहमी आपला मुलगा विजय याला काम करण्यासंदर्भात बोलत असल्यानं याचाच राग मनात धरत ही हत्या करण्यात आली असल्याचं बोललं जातंय. गुरुवारी सायंकाळी बापू कुवर जेवण करत असताना आरोपी विजय कुवर यानं बापू कुवर यांच्या डोक्यात दगड घालून त्यांची हत्या केली. यानंतर तो फरार झाला असून फुलाबाई कुवर यांच्या फिर्यादीनुसार पिंपळनेर पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.
पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खारगाव पोस्टे वरसा, तालुका साक्री येथील फिर्यादी फुलाबाई बापू कुवर यांनी आज दिनांक 6/9/24 रोजी पिंपळनेर पोलीस ठाण्यात येऊन कळवले की दिनांक 5/9/24 रोजी सकाळी 8 वाजताच्या सुमारास त्यांच्या शेतातील घरी पती बापू कुवर, मुलगा विजय कुवर यांच्यामध्ये मुलगा काही काम करत नसल्याने किरकोळ भांडण सुरू होते. त्या भांडणाला कंटाळून फुलाबाई या शेतातल्या कामासाठी निघून गेल्या. त्या परत सायंकाळी परत 6 वाजता घरी आल्या. त्यावेळेस मुलगा विजय हा हातात पिशवी घेऊन घाईघाईत घरातून बाहेर जाताना दिसला. मुलाला त्यांनी आवाज दिला, परंतु तो घाबरलेल्या स्थितीत जोरात वेगात पुढे निघून गेला. फुलाबाई यांनी घरात जाऊन पाहिले असता घरामध्ये त्यांचे पती हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. बाजूला <clears throat> एक मोठा दगड होता. त्यांनी परत घरात बाहेर येऊन पाहिलं तर मुलगा दिसला नाही, परंतु त्यांची खात्री झाली की मुलानेच त्यांच्या पतीला भांडणाच्या कारणावरून आणि तो काही एक कामधंदा करीत नसल्याच्या कारणावरून जीवे ठार मारलेले आहे. त्यांनी झालेल्या घटनेबाबत काल पाऊस असल्याने आणि पिंपळनेर येथे येण्यास प्रवासी साधन नसल्याने त्यांनी आज रोजी येऊन तक्रार देत आहेत. त्याबाबत आम्ही आता कायदेशीर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करत आहोत. आरोपीचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केलेलं आहे. आम्ही लागलीच आरोपीला अटक करून पुढील तपास करण्याची कारवाई करणार आहोत.
दरम्यान फरार आरोपी विजय कुवर याचा पिंपळनेर पोलिसांकडून तपास घेण्यात येतोय. मात्र काम का करत नाही या क्षुल्लक प्रश्नावरून मुलानं थेट वडिलांची हत्या केल्यानं संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. साकिब सय्यद, Maza Maharashtra News, साक्री. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी माता पार्वतीनं केलेल्या तपश्चर्येचं फळ त्यांना भगवान शंकरांच्या अर्धांगिनी रूपात मिळालं. हिंदू शास्त्रानुसार मनासारखा वर मिळवण्यासाठी हरतालिकेची पूजा करण्याची मान्यता आहे. याच पार्श्वभूमीवर धुळे शहरामध्ये देखील हरतालिकेचा उत्साह बघायला मिळाला. हरतालिका निमित्तानं महिलांनी साजशृंगार करून शहरातील विविध शिवमंदिरांमध्ये गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं.
शशिकांत तात्या पाठक गेले 40-45 वर्ष या शनी मंदिरामध्ये ह्या महिला मंडळ सगळे हे हरतालिकेची पूजा करता. हे हरतालिकेचं व्रत म्हणजे पार्वतीने शंकरालाच वरावे म्हणून ते हे व्रत केलं होतं, पण तिच्या वडिलांनी तिचा विवाह विष्णूबरोबर ठरवला म्हणून ती वनात गेली. तिच्या मैत्रिणी मैत्रिणी तिला घेऊन वनात गेल्या म्हणून तिचं हरण केलं, म्हणून ह्या व्रताला हरतालिका असं नाव पडलं. तरी हे सौभाग्यकारक इच्छिवणाऱ्या स्त्रियांचं हे व्रत आहे. हे बरेच जण करतात आणि करायला पाहिजे शंकराचं व्रत. बरेच वर्ष झाले इथे पूजा चालू आहे.
धुळ्यातील गल्ली नंबर 14 सुभाष नगर या ठिकाणी महिलांनी हरतालिकेच्या पूजेसाठी गर्दी केली होती. यावेळी पारंपरिक पद्धतीनं अतिशय उत्साहात हरतालिकेचा सण आनंददायी वातावरणात पार पडला. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
गेल्या महिनाभरामध्ये नंदुरबार जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्यात 7 ते 8 जणांनी जीव गमावल्याच्या घटना समोर येत आहेत. यामुळे नंदुरबार जिल्ह्यात बिबट्या निघणाऱ्या ठिकाणी वन विभागाकडून उपाययोजना केल्या जाणं अपेक्षित आहे. मात्र वन विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्यानं या घटना वाढतच असल्याचं चित्र आहे. काही दिवसांपूर्वीच बिबट्याच्या हल्ल्यात एका 8 वर्षीय चिमुकल्याचा बळी गेल्याची घटना ताजी असतानाच आता नंदुरबार तालुक्यातील फुलसरा गावालगत शेती कामासाठी जात असलेल्या सरपंचावर परिसरात दगा धरून बसलेल्या बिबट्याने हल्ला केल्याचा प्रकार समोर आलाय. बिबट्याच्या हल्ल्याला प्रतिकार करत सरपंच अविनाश गावित यांनी पळ काढून आरडाओरड केल्यानं त्यांचा जीव बचावला. मात्र या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय.
तालुका जिल्हा आहे नंदुरबार, गाव आहे फुलसरा. ते बिबट्या आढळून आला आहे, पण ते प्रशासनाला सांगितलं पण काय त्यांनी काय सोय केली नाही अजून. मग ते काय वाट पाहून राहिले. आता काल पण फोन केला आहे, ते येतोय येतोय म्हणे, आजपर्यंत नाही, काल पण नाही. मग हे काय लोईची घटना झाली तरी त्यांना कळत नाही का हो? यायला पाहिजे काहीतरी, याची सोय करा तुम्ही. रात्री बेरात्री शेतात फिरताय, कोणाला काय झालं मग याचे काय जबाबदार कोण राहणार असं.
तू गर्दी पाडवी राहणार फुलसरा आणि 5 वाजता आम्हा उठतले त्या जागाला बिबट्या धाक पडीन आम्हा 6 वाजता उठ्या केडो बाहेर जा रिकामे ना आहे तर आम्हाला खूप भीती वाटते ही.
ह्याच्या कॅमेरा.
त्या घेता आम्हा 6 वाजता उठ्या शासनाला कळवू तर का शासन आम्हाला फोन किन बी नाही आला. शासन आम्हाला देखा तर काय उपयोग आहे शासन. हां मोरा वाट.
नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासून बिबट्यांनी धुमाकूळ घातलेला आहे. काल इथं शेतकऱ्यांनी दुपारी आणि संध्याकाळी बिबट्याला आणि बिबट्याच्या पिल्लांना इथं पाहिलं फुलसरा गावामध्ये. तर प्रशासनाला आमच्याकडून विनंती आहे की शेतकरी शेतामध्ये जात नाही आहे, पिकांचे भरपूर प्रमाणात नुकसान होत आहे. दुसरीकडे हे बिबटे अनेक निष्पाप लोकांचा जीव घेतलेला आहे. तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे, कारण की ज्यांच्या घरामध्ये जे व्यक्ती मेले त्यांना माहिती त्यांची कंडिशन काय आहे. तर प्रशासनाने लवकर लवकर या बिबट्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा आमच्यांना शेतकऱ्यांना व गावातील लोकांना रस्त्यावरती उतरायची पाळी येऊ नये, त्यासाठी आम्हाला शासनाकडे विनंती आहे की लवकरात लवकर या बिबट्यांचा बंदोबस्त करावा.
फुलसरा मुजाझरी पाडा या परिसरामध्ये अनेकदा बिबट्या आढळून आलाय. मात्र वन विभाग तरी देखील याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करतंय. तसेच जिल्हाभरात बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना वाढत असून वन विभागाला आदिवासी शेतकऱ्यांच्या जीवासोबत काही सोयरसुतक आहे की नाही असा संतप्त सवाल उपस्थित करत लवकरात लवकर उपाययोजना करा, अन्यथा रस्त्यावर उतरू असा इशारा स्थानिक ग्रामस्थांकडून देण्यात आलाय. यामुळे वन विभाग आता याकडे काळजीपूर्वक लक्ष देऊन उपाययोजना करणार का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार. धुळे जिल्ह्यातील साक्री शहरामध्ये बस स्थानकजवळ क्षुल्लक कारणावरून काही तरुणांमध्ये तुफान हाणामारी झाल्याचा व्हिडिओ मोबाईलवर रेकॉर्ड करून सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आलाय. या जीवघेण्या हाणामारीमध्ये हाकेच्या अंतरावर असलेल्या पोलीस स्टेशनचे कर्मचारी का आले नाही असा प्रश्न सर्वसामान्यांकडून उपस्थित केला जातोय. सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री. धुळे शहरातील वरखेडी रोड परिसरात असलेल्या कचरा डेपोमुळे स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणावर त्रस्त झालेत. या ठिकाणी घंटागाडी कर्मचाऱ्यांकडून कचरा रस्त्यावर फेकला जात असून याबाबत वारंवार महापालिका प्रशासनाला तक्रार करूनही लक्ष दिलं जात नसल्याचा गंभीर आरोप स्थानिक रहिवाशांकडून करण्यात आलाय.
वरखेडी गाव शिवारात आहे.
आमचा दिवसभरातून या वरखेडी रोडावरून कमीत कमी दिवसातून 2 ते 3 वेळ येणं होतं. आणि आज हा परिसर बघताय तुम्ही, हा कचरा डेपोचा सगळा हा परिसर बघा किती घाण, सगळी रस्त्यावर टाकून ठेवलेली महापालिका प्रशासनाने. याच्याकडे आयुक्त, नगरसेवक, आमदार, खासदार कोणीही बघायला तयार नाही. सगळ्यांचं दुर्लक्ष आहे. सगळेजण याच्यात असतात. निमखेडी, वरखेडी, कुंडाणं, आर्णी या सगळ्या ग्रामीण भागातील लोक या रस्त्याने रहदारी करतात रोज. पावसाळ्यात आम्हाला यायला रस्ता राहत नाही. इकडनं बघा हो, इतकं पाणी साचलेलं असतं या ठिकाणी. आणि निव्वळ महानगरपालिका जनतेच्या आरोग्याशी खेळण्याचे चालू आहे. असं जर या ठिकाणी एका दिवस पैसे खाण्याची कामं राहिले असते ना फुकट ठेकेदारांचे, कशाचे कमिशनाचे, तर सगळे नगरसेवक, आयुक्त, महापौर सगळेजण येऊन बसले असते आणि सगळ्यांनी हिशोब घेतला असता. या पद्धतीने जर महापालिकेचं काम चालू असेल, याच्याकडे कोणी बघावं? एकाकडे भारताचे पंतप्रधान म्हणतात स्वच्छ भारत अभियान, हा बघा कसा अभियान चालू आहे भारत सरकारचा महापालिकेमार्फत. कुठल्या पद्धतीने करणारे लोक. आणि एकीकडे सांगतात आमचे पुढारी सगळे काम करतात, नगरसेवक काम करतात, आमदार काम करतात, अधिकारी काम करतात. कुठल्या पद्धतीचं काम चालू आहे या ठिकाणी? आणि काही सण असं का आता बकरीच्या वेळेस तुम्ही सगळं नियोजन पद्धतीने कामं चालतात, तुम्ही येत नाही इकडनं लोकांना वापरू देत नाही. आणि आता बघा किती आरोग्याशी खेळण्याचा व्यवसाय चालू आहे सगळा महापालिकेचा. एक दिवस कुठला नगरसेवक बघायला तयार नाही, नगरसेवक तर नाही तर नाही, आयुक्तही बघायला तयार नाही. आयुक्त फक्त फायली पाहतो, महापौर बी तेच पाहतो. कुठून काय भेटणार हे लोकांचं आरोग्याशी खेळण्यामध्ये त्यांना काय मजा मिळते काय माहिती पाहिजे. दरवेळेस एवढ्या 2-3 दिवसात जर याची विल्हेवाट नाही लावली गेली महापालिकेने, तर आम्ही सगळे ग्रामीण भागातले व जुनधुळ्यातले सगळे नागरिक या ठिकाणी ठिय्या आंदोलन करू आणि एकही गाडी कचरा घंटा गाड्या कचऱ्याच्या ज्या येणाऱ्या गाड्या एकही गाडीलाही आम्ही येऊ देणार नाही आता टाकायला.
आम्ही ते आणलं. खाली तापीची लाईन आहे म्हणा, कुठलं एक पाणी.
सगळ्या पिण्याच्या पाणीच्या लाईनी आमच्या भागात गेलेल्या या सगळ्या फुटल्या जातात, याच्यातच ते पाणी जातं, सगळं पाणी आम्हाला घाणेरडं पाणी येतं प्यायला, आजारी पडतात ते पडतं. प्रशासन काय लक्ष देतं आमच्या आरोग्याकडे? याच्याशी जर खेळत असतील तर आम्ही महापालिका प्रशासनाशी खेळू आता 2 दिवसानंतर.
बाबूराव माळी, राहणार जुने धुळे, बॉम्बे आग्रा हायवेला माझी शेती आहे. मी दिवसातून 10 वेळा शेतात जा ये करतो. मी सबंध घाण, लोकांना चालायला जागा राहत नाही, काही नाही. त्याच्यामुळे हे कचरा डेपोच नको आम्हाला इथं.
एवढे
रस्त्यावर जनावरं फेकून जाता, म्हशी काय ते काय, इथंच चामडे काढता, रोडावर कुत्रे घेऊन येता. नाही कोणी अधिकारीला सांगितलं का तिथं ढोर मेलेलं आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष.
अरे वारे करता आम्हाला, आणखीन आम्हाला कायदा शिकवता.
आमच्या अंगावर म्हणतात तुम्हाला काय करायचं आहे, जा घरी. हा, ही कुठे?
रहिवासी आहे. आम्हाला इकडनं शाळेचे जे मुलं जातात त्यांना इथं एक कुत्रे, एक घाण आणि हे गाडीवाले जे गाडी घेऊन जातात, हे एवढा त्रास होतो इथं. आणि परत हे घाण रोडावर टाकताय. शाळेच्या मुलांना सायकलीवर जातात, त्यांना सायकलीवर सोडण्याच्या ऐवजी आम्हाला आज स्वतःना घर राहून त्यांना शाळेत सोडायला जावं लागतंय. म्हणजे एवढी घाण रोडावर टाकतायत.
म्हणजे गाववाल्यांचे जे संयम आहे ना त्याचा फायदा घेत आहे आणि गाववाले डायरेक्ट कोण बोलत नाही. यांनी सांगितलं होतं 2 महिन्याच्या आत आहे ना म्हणे हे महिला डेपो इथून उचलला जाईल म्हणे, आणि आता परत ही घाण रोडावर टाकताय. ते उचलायचा विषय दूर आहे, पण ती घाण रोडावर टाकताय. इथं आम्हाला जायला यायला या लहान मुलं सायकलींवर जाता यांना त्रास होतो.
या ठिकाणी अनेकदा महापालिका प्रशासनाला आणि स्थानिक लोकप्रतिनिधींना तक्रार करूनही याकडे लक्ष दिलं जात नाहीये. कचऱ्याच्या समस्येमुळे या परिसरात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न यामुळे ऐरणीवर आलाय. मात्र तरीही प्रशासन याकडे लक्ष देत नसल्यानं स्थानिक नागरिक त्रस्त झाले असून मनपा प्रशासनानं आता तरी याकडे लक्ष द्यावं अशी मागणी केली जाते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. महाराष्ट्रामध्ये महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर ऐरणीवर आलाय. अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्या आहेत. यामुळे शाळा महाविद्यालयांमध्येच मुलींना सेल्फ डिफेन्सचे धडे देण्यासाठी धुळे युवा सेनेच्या वतीनं पुढाकार घेण्यात आला. धुळे शहरातील विविध शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये सुरक्षित बहीण अभियान राबविण्यात येत असून या अभियानाअंतर्गत आज धुळ्याच्या एकविरा महाविद्यालयात सुरक्षित बहीण अभियान नुकतंच पार पडलं. यावेळी करिश्मा माळी यांनी विद्यार्थिनींना आत्मसंरक्षणाचे धडे दिलेत. आपत्कालीन परिस्थितीत स्वतःचं संरक्षण कसं करावं याबाबत जनजागृती यावेळी करण्यात आली.
आज धुळे जिल्हा युवा सेनाच्या वतीने बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर विविध ठिकाणी महाविद्यालयांना आणि विद्यालयांमध्ये जाऊन मुलींना आत्मसंरक्षण म्हणजे सेल्फ डिफेन्सचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. यात भरपूरशा मुलींना आम्ही सेल्फ डिफेन्सचे धडे दिले. सेल्फ डिफेन्सचे धडे देताना आम्हाला असं आढळून आलं की प्रत्यक्षात मुली ज्या आहेत त्या अजूनही या सर्व गोष्टींना मानसिकतेने तयार नाही आहेत. कारण की आज समाजात सर्व ठिकाणी मुलींचा वावर हा अत्यंत धोकादायक झालेला आहे आणि सरकारचं कुठल्याही ठिकाणी कायद्याचा धाक नाही आहे, कसला धाक नाही. अशा वेळेस मुली कशा सक्षम होतील या दृष्टीने युवा सेनेचं महिला सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण पाऊल टाकण्याचा युवा सेनेचा आजचा हा आमचा प्रयत्न आहे. यापुढेही आम्ही विविध शाळा व महाविद्यालयांमध्ये सेल्फ डिफेन्सचा कार्यक्रम घेणार आहोत.
कोण कोण उपस्थित होते? यावेळी धुळे जिल्हा युवा सेना उपजिल्हा प्रमुख तथा नंदुरबारचे विस्तारक कुणाल कानकाटे, महानगर प्रमुख सिद्धार्थ रंकाळ, महानगर प्रमुख मनोज जाधव, तसेच ज्यांनी आम्हाला या महिला सक्षमीकरणाच्या पाऊल पुढे टाकण्यासाठी मदत केली अशा करिश्मा माळी असतील व तसेच एकवीरा हायस्कूलच्या शिक्षकवृंद असेल, संचालक मंडळ असेल, या सर्वांकडनं आम्हाला सर्वतोपरी मदत मिळाली.
दरम्यान या कार्यक्रमाला युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख कुणाल कानकाटे, महानगर प्रमुख सिद्धार्थ कनवट, महानगर प्रमुख मनोज जाधव, ओम ताकाटे, शुभम मतकर यांसह युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.